हाड हाड.
काय झालंय हो? कोण आलंय?
तुला कोण काय म्हणलंय? मी कुत्र्याला हाड म्हणतोय.
हो, तुम्हाला काय माहिती का?
काय
नीट तर बसा की सांगते.
बोल बरं.
आज काय आहे? सांगा की आज काय आहे?
मंगळवार आणि काय आहे म्हणा?
अजून दुसरं काय आहे?
मंगळवार आमोशा, बाराला लागायची आणि सहाला संपायची.
अजून दुसरं काय?
तू मी अजून काय पाहिजे? अजून हाय पाहिजे पण होईन दमा दमानी. अजून काय तावा एवढं गडबड कराय का नाही?
अहो तुम्ही खरंच तुम्हाला काहीच आठवण नाही?
काय झालं
काहीच आठवण नाही का?
मला? काय आठवायला काय झालं? काय मी काय गांजा बिंजा उडतोय काय ना आठवायला?
हा,
अयो बोल पाटकून नाही तर कारण गुद्दा कटाळा आलाय मला, जायचंय एकतर.
अहो आज आपल्या लग्नाची अॅनिव्हर्सरी आहे.
आणि वसडी कसली?
हा, लग्नाचा बर्थडे आपल्या आज.
हा, ह्या दिवशीच माझं वाटोळ झालं तर काय रे? लाका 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 लाका.
वाटोळ झालत?
तरीच म्हणलं वाटोळ झालेला दिवस मी विसरलोय म्हणलं मी किती नालायक मूर्ख माणूस म्हणावं लागन.
कशाने वाटोळ झाले?
हम्म जिंदगीच्या यायला लागले ना लग्न. हम्म साजरा करावाच लागणार आहे, विषय का?
काय माणूस आहे का बाई? हा मग, हा मग, आणि ते बी पहिला आहे.
पहिला पहिल्यांदा लागलेत, अजून लय लागायचेत.
हा,
नाही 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 विषय का?
तुम्हाला करायचंय का नाही नीट सांगा मला.
काय काय पाहिजे तुला? फक्त तू तोंडाने बोल, मी आणून देतो.
मला ना सगळ्यात महत्वाचा पहिला पॉइंट मला गजरा पाहिजे
हम्म आणला. अजून पुढं बोल.
आणि केक पाहिजे.
आणला. Ice cake, butter cake, butter coach.
Size sorry ice cake पाहिजे मला.
ओके आणला
साडी पाहिजे, गजरा पाहिजे, मला सगळं पाहिजे.
आणला. अजून टेम्पो ते एखादी लिस्ट करते का? माझ्याकडे तीनशे रुपये आहेत फक्त, त्याचा करायचा. मग बघ तुला काय काय पाहिजे.
तीनशे रुपये
हा, लग्नाला वर्षभर नाही झालं की कुठं अनवर्षीला लाखभर रुपये घालायचे म्हणल्यावर मग तर मला उसत तोडा जावं लागेल.
मी लाखभर रुपये घाला म्हणत नाही, मी फक्त मला आईस केक गजरा एवढंच मागते.
हा, मग तेवढं तेवढंच ना, जास्त तोंड लांबवायचं नाही.
हा,
हा, आणि आज
मला माहिती आहे की किती आणून देणार आहे, म्हणून मी पण तेवढंच मागितलंय.
राईट सांगा, असं हात पाय बघून पाय पसरायचे.
हा माहिती आहे, कळतंय मला.
हम्म जाऊ का मग?
हा, लवकर यायचं घरी आणि नीट इज्जतीत गोडीत यायचं. पडत झडत सतरा ठिकाणी आलात ना मग असं धरून ना असं नरड दाबत असते.
तो तुला काय कळायचंय?
हम्म, तुला काय कळायचंय?
तुला तुला नवऱ्याची किंमत नाही रे, बाकी काय नाही.
हा, नवऱ्याला नाही ना बायकोची, म्हणून
तुम्हाला हा, तुम्हाला किंमत नाहीत, लोकांच्या किमती नाहीत.
किमती नाहीत. बायका किमती ठेवत्यात म्हणून तर वर्षभर राहिला.
खरंय खरंय. मग जायचं ना.
हा जावा लवकर. हा
अरे सहा महिन्यातच जायचं मग, कशाला राहिलेच वर्षभर तरी.
का बरं? का?
पहिले अनिवर्षी करायचं असेल ना, काय म्हणतात त्याला तसलं.
हा म्हणूनच राहिली. जावा गप.
हा,
गेलाय तर खरा माय कसा येतोय काय माहिती आता. घरी येऊस तर चांगलं व्यवस्थित लय टेन्शन आहे येऊस तर घरी आला पडत झडत म्हणजे काय नाही खरं माझं. अॅनिव्हर्सरी बी गेली, केक बी गेला आणि गजरा बी गेला, सगळंच गेलं. काय माहिती कसा येतोय.
हिला कशाला गाजरा आणि गुजरा, ही राहते का जाते आजच माघारी काय माहिती. एक नंबर लावलं तर लावलं, नाही तर राहिलं. जाते का राहते आजच. हा अयो करुणा, अ करुणा,
अयो लवकर आलाय हो.
एक यार माझ्याकडे इमान नाही, रात्रीच घेतलं नाही, माहित नाही का तुला?
अयो
धर बरं पटकून घाल. केक बनवाय टाकलाय म्हणला उशीर लागन.
हे काय आणलंय तुम्ही असलं?
इसको बोलते हे रुई गाजरा.
हे असलं असतंय होय? हे गजरा आहे, गजऱ्याची फुलं आहे ती, असले आणून दिले तुम्हाला.
तोंड तोंडावर हाणते काय माझ्या? एक तर दिलंय तर दिला काय, याला काय रोग उठलाय काय?
मग कसलं आणलं असलं? हे कचरा असतंय काय?
हा पांढरच आहे ना.
आ हे हे असले असतात काय सगळं घाण झार शी पांढरा असलं काय बी गजरा घालाच काय?
अरे पण पांढरच आहे ना म्हणजे. अरे अजून कसलं पाहिजे म्हण, असलंच आहे मी बघितलं व्यापाऱ्याकडून.
हे ही गजरा नवा, गजऱ्याची गजऱ्याची फुलं नव, ही रोईटीची फुलं आहे ती, रोईटीची रोईटीची
अरे अरे त्याच्याकडे त्याला मागे तर तो म्हणला वीस रुपयाला एवढीच देत होता. म्हणलं आमच्या घरा माग उतडा आलाय.
<laughs> म्हणून असले आणतात काय?
हा हा मग
उताडा आला म्हणून असले रोटीचे.
हा लाव गपचिप आण दोरा मी तुला
जरा परत हे करून या, नको मला काय ना काय. अयो
मारीन मग. हे आणलंय घ्यायचं असलं तर नाही तर मरत तसेच का नको घेऊ, मी दुर्गीला नेऊन देईन.
काय मला नको.
त्याच्या वेळ आता आपलं आमचं संघच लग्न झालं ना एका दिवशी आपलं आहे का नाही, तिला देईन, नको लावू. ती तरी बिचारे खुश होईन. लावायची का तीनदा विचारीन, लावायची का एक? अयो
इथं बायको रुसली केली तिचं काय नाही, दुर्गीचं काय काम आहे?
अरे मग तुला नसलं लावायचं तर तिचं बी आजच अॅनिव्हर्सरी ना, दिला असतं तिला. सोड हे, तिचं नाही का बिचारे लावीन, तिचा नवरा गेला कारखान्यावर. तिला
हा नवरा केक बी नेऊन द्या, नवरा गेलाय कारखान्यावर.
सांगितलं ना मग दोन.
ती गाय बनीच यायला काही लावायची का एक, लावायची का दोन, लावायची का अडीच, लावायची का तुला?
नाही लावायची मला, मला चांगला गजरा पाहिजे.
हा पावणे तीन.
आणि ते दुर्गीला जर नेऊन दिलं ना तिच्यासंग तुम्हाला बी हानते का नाही बघा.
हम्म तिला का म्हणशील एक ठोक्यास तुला गोल भिंगशीन तू, हेलिकॉप्टर होईन तुझा डायरेक्ट एक रटस.
हा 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 गोल कशाला? काय ना काय असलं रोटीचे फुलं घेऊन आले आणि घाल गजरा आहे म्हण घाल.
हा अरे बोट आणि तीन वाकडं करते.
केक बी कशाचा आणतो आता?
बनवायचं सांगितलं येईन संध्याकाळी केक.
कसलं सांगितलंय का ती बी
हा ए ए नको लाव जा.
इथं बसायचं. मला नीट चांगला गजरा पाहिजे, नीट केक.
बरं दोरा आणि तुला ह्याचा असा सुगंध ह्याच्या
हा नाही नाही मला मोगऱ्याचा पाहिजे, ही असलं नको हे.
मोगराच्या वीस रुपयाला एवढं देत का ते?
हा केवढा ती एक फुल देऊ द्या माझ्या.
सोड सोड नाही तर मारीन सर मारीन.
काय सोड नाही सोडत मी.
लग्नाचा वाढदिवस आहे आज, मोकर मारामारी करायला लावू नको.
गप बसायचं इथं, इथनं उठायचं नाही.
हा मग नाही नाही उठत.
हा बोट बीट तसलं मला करायचं नाही.
हा मग चाललो मग दुर्गीकडे, तिला बोट हात सगळं. अयो नाही जमत तर नाही जमत.
काय
आता डोळ्यात बोट घातलं तरी काय म्हणणं नाही ना तो काय मला तरी काय माहिती असं तिच्या डोळ्यात प्रेम प्रेम काय.
कसं काय म्हणत नाही? प्रेम असेल, प्रेम असेल, प्रेम असेल.
आणि मग अयो अरे कान एक दोन हाणलं, दोन हाणल्यात, दोन हाणल्यात, तिसरीला हात लावायचा नाही सांगतोय तुला मी, तिसरीला धक्का लावायचा नाही.
हा
हा
काय करणार?
काय करणार तुला मर्डर तुझा.
हा इथं गप बसायचं, इथनं उठायचं नाही.
हा
हा नीट. हा
ते दुर्गी काय रे ती नाही ना का
दिसन आहे काय? हा दिसन. हा बघा आता कोण आहे.
नाही करणे तो साडी साडी म्हणून तुला का माहिती दुर्गी म्हणून तुला.
दुर्गीवाणी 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 काय दुर्गीकड, काय दुर्गीकड?
अयो
हा हाय काय नेमकं तिच्याकड?
चल बरं विचारायला काय त्याकडे होऊन देतो याच म्हणा नाही तुझं लय चाललंय काय त्याकडे.